तिथूनच खरं शरद पवारांची हातभरता दिसून येते. राष्ट्रीय पक्ष म्हणून ते आज देशामध्ये भारतीय जनता पक्षाला पर्याय द्यायला निघालेले आहे. 10 उमेदवार उभे करून. आता त्यांना हे मला वाटतं लक्षात आलेलं आहे की आता आपला एकही उमेदवार निवडून येणार नाही, त्यामुळे ते हतबल झालेले आहे. त्यापोटी हे वक्तव्य आहे. खरं म्हणजे आम्ही त्यावर प्रतिक्रिया देण्यापेक्षा याच्यावर उद्धव ठाकरेंनीच बोलणं महत्वाचं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसही उद्या काँग्रेसमध्ये विलिनीकरण होऊ शकते, याचा निर्णय जो आहे तो मी सहकाऱ्यांशी चर्चा करून घेऊ असंही त्यांचं वक्तव्य.
म्हणजे कोणते सहकारी शरद पवारचे राहिले आता? जी खरी राष्ट्रवादी ती अजित पवारांच्यावर आता आमच्या सोबत आलेली आहे. आणि त्यांना मुळातच ज्या मुद्द्यावर शरद पवारांनी काँग्रेस पक्ष सोडला 99 साली, विदेशी मुद्दा होता, त्यामुळे आता अशी काय उपलब्ध झाली त्यांना की पुन्हा काँग्रेसवरती हात मिळवले. त्यामुळे मला वाटतं मुळातच त्यांच्या विचारामध्ये भूमिकेत सातत्य नाही, म्हणून त्यांची आता अवस्था अशी अवस्था निर्माण झाली.
शरद पवारांच्या वक्तव्यानंतर नाना पटोलेंना भाजपाची चिंता आहे. ते म्हणजे काँग्रेसमध्ये जर शरद पवार आले तर भाजप कुठं?
असं आहे की नाना पटोलेंनी चिंता करण्याचं कारण नाही. शरद पवार काँग्रेसमध्ये गेले तर नाना पटोलेंनी परत भाजपमध्ये यायचे.
सर, काल पैठणमध्ये बाळासाहेब थोरातांची सभा झाली, त्यामध्ये ते असं म्हटले की लोकसभेनंतर भाजप पक्ष maharashtra त दिसणार नाही. यावरती आपली नक्की काय प्रतिक्रिया आहे?
नाही, बाळासाहेबांनी एवढं तुम्ही गंभीर का घेतात? बाळासाहेबांचं कसं आहे, बाळासाहेब थोरातांचं दिवसा मातोश्री, संध्याकाळी सिल्वर ओक आणि रात्री भाजपच्या लोकांबरोबर, अशी त्यांची अवस्था आहे. त्यामुळे त्यांना गांभीर्याने कोणी घेत नाही. म्हणजे उद्या त्यांना चिंता का लागली भाजप जनता पक्ष तिथून जाईल? मुळातच त्यांना भाजपमध्ये येण्याची इच्छा होती, इकडे त्यांना घ्यायला कोणी तयार नाही, इकडे त्यांची अडचण झाली.
काय वाटतं, किती जागा लोकसभेला आपल्या महायुतीच्या निवडून येतील? काय
आमच्या maharashtra तून 40+ जागा महायुतीच्या निवडून येतील, याच्याबद्दल काही संदेह नाही कोणाच्या मनात.
नगरमध्ये आपला विजय होईल, काय वाटतं आपल्या स्वतंत्र?
नगर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा, शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि नगर दक्षिण मतदारसंघ लोकसभेचा, मोठ्या मताधिक्याने आमच्या दोन्ही जागा निवडून येतील.
बाळासाहेब थोरात काँग्रेस भाजपमध्ये येण्याचे इच्छुक आहे, ते जर येणार असतील तर तुम्ही त्यांचं स्वागत कराल का? पुन्हा तुमची जोडजुळी बघायला मिळेल?
नाही, असं आहे की त्यांचं काय आहे की ते भाजपमध्ये आले तर स्वागतच आहे. त्यामुळे त्यांना कसं आहे की मुळातच त्यांचा आजच भाजपशी त्यांचा आतून संबंध प्रस्थापित झालेला आहे, फक्त औपचारिक त्या पक्ष देण्याची.